श्रीमंत अनिकेत राजे, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या संस्थेचे व्यवस्थापक आदरणीय निकम सर, त्याबरोबरच मुधोजी कॉलेजचे प्राचार्य कदम सर, जयराम शेठ, भोजराज नाईक निंबाळकर साहेब, सी डी पाटील सर, आमचे भोसले सर साहेब, पृथ्वीराज राजेमाने साहेब, रणजित निंबाळकर साहेब, आमचे अहिवळे सरांचे वडील बापू अहिवळे सर, त्यांच्या सुविधा पत्नी शरदराव रणनवरे, त्याबरोबर आमच्या संस्थेचे सर्वच पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व माजी प्राचार्य, कोणाची नावं घेत नाही मी, सर्वच बरेचसे प्राचार्य आहेत खाली बसलेले, सर्व माजी प्राचार्य, आपण सर्व उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, पत्रकार मित्र जे दादासाहेब सोरमले, मोहन बापू, बरीच नावं आहेत, सर्वांची नावं घेतात त्या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्व उपस्थित मान्यवर या ठिकाणी अहिवळे सरांच्या सेवापूर्तीनिमित्त आपण या ठिकाणी जमलो. अहिवळे सरांच्याबद्दल त्यांच्या आत्ताचा अनेकांनी आपलं मत व्यक्त केलं. त्यांचे बंधू आमचे सिकंदर अहिवळे सर असे प्राध्यापक संजय अहिवळे सर, त्यांनीही मनोगत व्यक्त केलं. आणि एकदा आपण जर बघितलं तर निश्चितपणे अहिवळे सरांच्याबद्दल आपल्याला सांगायचं म्हटलं तर निश्चितपणे आपल्या फलटण सोसायटी किंवा मुधोजी हायस्कूल असेल, मुधोजी कॉलेज असेल, ही आपली संस्थेची परंपरा अखंडितपणे अबाधित ठेवत त्यांच्या परीने या संस्थेच्या नावलौकिकामध्ये भर कशी पडेल असंच काम त्यांच्यावर निश्चितपणे झाले, यामध्ये कुठलंही दुमत नाही. त्यामुळं या हायस्कूलच्या प्राचार्य पदाची आपण जर एकूण परंपरा बघितली तर कवी गिरीश यांच्यापासून ते ही परंपरा आहे. आणि असे नामवंत साहित्यिक लेखक या ठिकाणी या कॉलेज विद्यालयाचे प्राचार्य होऊन गेले. त्यांनी सांगितलं रुक्म सरांनी अठराशे चौऱ्याहत्तर साली याची आणि प्रत्यक्ष अठराशे त्र्याण्णव साली त्याला मान्यता मिळाली आपल्या संस्थेला अधिकृतपणे. जवळजवळ दीडशे वर्षाचा सव्वाशे वर्ष होऊन गेले आपल्या संस्थेच्या या म्हणजे सुरुवातीला. आणि एकंदरीत संस्थेची परंपरा, विद्यालयाची परंपरा बघितली तर निश्चितपणे त्या त्या प्राचार्यांनी त्या त्या वेळेनुसार त्या त्या कालखंडानुसार या आपापल्या परीनं या संस्थेच्या नावलौकिकामध्ये भर टाकली आणि आदर्श असं काम केलं. शेवटी आपण प्रत्येकाची तुलना आपण जुन्या लोकांची तुलना आपण होऊ शकत नाही, आपण करू शकत नाही. पण शेवटी प्रत्येकाचंच काम हे त्या त्या काळामध्ये महत्त्वाचं असतं. जुन्या काळी तसे प्राचार्य आपण बघितले असतील, नेहरू असेल, धोतर असा पेहराव असलेले सुरुवातीच्या काळामध्ये, नंतर कालखंड बदलला, पेहराव बदलला, तसं माणसं पण बदलली, कालखंड बदलला, लोकांची विचार करण्याची शक्ती बदलली, मानसिकता बदलली, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि या सगळ्या गोष्टीचा बदल हा शिक्षणावर निश्चितपणे होत असतो. विचार करण्याची पद्धत माणसाची बदलते, म्हणून प्रत्येकाचं योगदान हे महत्त्वाचं आहेच, त्याबद्दल कुठलंही दुमत नाही. त्यामुळं त्यांनी जुन्या लोकांनी त्या त्या काळामध्ये ते केलेलं कार्य, तर मी जर बरेचसे मी या शाळेमध्ये शिकलो आहे, म्हणजे कॉलेजमध्ये शिकलो आहे, त्यामुळं बरेचसे प्राचार्य या ठिकाणी मला माहिती आहेत आणि कामही केले काही प्राचार्याच्या हाताखाली. आजही आमचे प्राचार्य आहेत सध्याचे अहिवळे सर, खाली बसले म्हणजे बरेचसे माझे प्राचार्य आहेत, आत्ताही आत्ताचे आमचे अहिवळे सर आहेत. त्यामुळे अनेक प्राचार्यांच्या हाताखाली काम केलं आहे. अगदी येवले सर असतील, त्याच्या आधी आमचे त्यावेळचे घळसासी सर असतील, चाफळकर सर असतील, असे अनेक सर पाटील पाटील सर आहेत. त्यामुळं निश्चितपणे <clears throat> त्या त्या प्राचार्यांनी जे काम केलं आणि प्रत्येकाची काम करण्याची पद्धतसुद्धा वेगळी असते, प्रत्येकाला सगळ्या गोष्टी जमतात असं नाही. पण निश्चितपणे एक सांगेल की ज्या विश्वासाने रामराज साहेब साहेब असतील किंवा आदरणीय संजीवराज असतील, आदरणीय रघुनाथराजे असतील, या सर्वांनी अहिवळे सरांनी जो विश्वास टाकला तो निश्चितपणे विश्वास त्यांनी सार्थ ठरवला. कारण त्यांच्यावर जो विश्वास त्यांनी टाकला याचं कारण म्हणजे शेवटी जेव्हा विश्वास एखादी संस्था किंवा एखादी मान्यवर आपल्याला टाकतात, काहीतरी त्यांच्यामध्ये गुण असते आपण हेरतो, आणि म्हणूनच महाराज साहेब किंवा बाबा असतील ते त्यांचे गुण हेरले आणि प्राचार्य पदाला ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या त्या सर्व गोष्टी त्यांच्याकडे निश्चितपणे होत्या आणि त्यांनी त्या कामाने सिद्ध करून दाखवल्या. नुसतं होत्या म्हणून तरी कामाने सिद्ध करून दाखवल्या. पहिली गोष्ट म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे बघितल्यानंतर कुठल्याही विद्यार्थ्याला जे शिक्षक आमच्या मॅडमनी जो उल्लेख केला त्यांना घाबरत होते, त्यामुळे मुलं तर घाबरणारच. त्यामुळं त्यांचं व्यक्तिमत्व बघितलं की निश्चितपणे मुलांच्या मनामध्ये एक भीती निर्माण व्हावी. भीती म्हणजे वाईट हेतून नाही, परंतु एक व्यक्तिमत्व असं आहे की दरारा ज्यांचा लगेच असं आपल्या मनामध्ये ठसावा असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे अहिवळे सरांचं. त्यांची कामाप्रती असलेली निष्ठा, जे आपण म्हणतो हाडाळे शिक्षक, तशा प्रकारचं त्यांचं मी एक साधारणपणे टेलरिंग केली बघितलं, त्यांची एक प्रकारची शिस्त आणि आपल्या शिक्षणापाशी असणारी निष्ठा, त्यांची निष्ठा ही अतिशय महत्त्वाची आणि शिस्तबद्धपणा ह्याही गोष्टी शिक्षणासाठी नुसतं अभ्यास शिकवणे किंवा म्हणजे विद्यार्थ्याला शिकवणे एवढंच महत्त्वाचं नाही, तर बाकीच्या ज्या अवतीभोवतीच्या गोष्टी असतात त्याही महत्त्वाच्या आहेत. विद्यार्थ्यांनी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, त्यांनी पोशाख कसा केला पाहिजे, जे कसं म्हणजे स्वतःचं जे आहे व्यक्तिमत्व कसं बनवलं पाहिजे, याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे अशा बारीक सारीक गोष्टींचा सुद्धा विचार आणि जो खऱ्या अर्थानं आपल्या शाळेचा म्हणजे मुख्याध्यापक प्राचार्य, जसा घरातला कर्ता पुरुष एक असतो तसा या शाळेचा कर्ता पुरुष म्हणजे मुख्याध्यापक, आणि त्याचं जेवढं बारकाईने लक्ष आपल्या शाळेच्या सर्व मुलांच्यावरती असतं तेवढी आपल्याला शाळेची गुणवत्तेबरोबरच इतरही गोष्टीमध्ये शाळेची प्रगती होत असते, त्याचा नावलौकिक वाढत असतो. आणि म्हणून मी निश्चितपणे विश्वासानं सांगेल, खरं तर त्यांची त्यांनी मगाशी <clears throat> उल्लेख केला रुपनर सरांनी की अतिशय गरिबीतून सर्वसामान्य कुटुंबातून ते त्यांनी शिक्षण घेतलं. आणि खरी परिस्थिती की ज्या घराची परिस्थिती किंवा ज्या कुटुंबाची परिस्थिती थोडीशी प्रतिकूल असते त्याच कुटुंबातील मुलं असतील किंवा मुली असतील त्यांना जाणीव लवकर होते, समज लवकर होते आणि आपण कसं वागलं पाहिजे, आपण कसं बोललं पाहिजे, आपण आपल्या कुटुंबासाठी काय केलं पाहिजे ही जाणीव लवकर निर्माण होते. आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांचं कुटुंब हे त्यांचे प्राध्यापक थोरले बाबा प्राध्यापक आहेत, ते सुद्धा शिक्षक झाले, कारण ही जाणीव झाली. आणि खरं तर मी त्यांच्या वडिलांचं म्हणा आई वडिलांचं कौतुक त्यांना धन्यवाद देईन. त्यांचे वडील सुद्धा आता ब्याण्णव वर्षाचे आहेत. आईचं मध्ये तरी आमच्या आईचं निधन झालं त्याच महिन्यामध्ये यांच्या सरांच्या आईचं निधन झालं आणि वडील ब्याण्णव वर्ष आहेत. आणि त्यांनी आता मला सांगितलं की आरोग्य सेवकमध्ये त्यांनी काम केलं आणि त्यावेळेस सर्व प्रवास सायकलवरनी सायकलनी प्रवास त्यांनी संपूर्ण तालुकाभर केला. ज्या ज्या त्यांना जे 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 काय काम त्याला दिलं असेल आयुष्यभर तालुकाभर म्हणजे त्यांच्या नोकरीपर्यंत सायकलवर प्रवास करून त्यांनी पैसे कमवले आणि ते आपल्या कुटुंबासाठी खर्च केले, संस्कार चांगले केले. म्हणून आज हे अहिवळे कुटुंबीय आज आपल्या समाजामध्ये मोठ्या दिमागानं किंवा मोठ्या ताटमानानं उभं आहे. मग आईवडील संस्कार तेवढेच महत्त्वाचे आहेत. म्हणून मी अहिवळे सरांना नक्की सांगेल की आपल्या संस्थेची फार मोठी परंपरा आहे. आपली संस्था सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जाते. अगदी अकॅडमीपासून जे जे काय आधुनिक काळामध्ये करणं आवश्यक आहे त्या त्या सगळ्या गोष्टी आपल्या संस्थेच्या माध्यमातून होत आहेत. आणि खरं तर ज्या आता जवळजवळ आता अनेक कॉलेज झाले, परंतु अगदी बारामतीला ज्यावेळेस कॉलेज नव्हतं त्यावेळेस आपल्या इथं कॉलेज होतं. आणि जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के मुलं फलटणमधला मुलगा कुठं शिकला म्हटलं की आपण मुधोजी कॉलेज, दुसरं नाव सांगतच नाही, मुधोजी कॉलेज, मुधोजी हायस्कूल एवढंच सांगतो. पण याचा अर्थ आहे की त्या शिक्षण जी संस्था ही बरीच आपली जुनी असल्यामुळं बरीचशी मुलं आता आज काही नवीन ठिकाणी घेतात, पण त्या काळामध्ये आपण बघितलं तर मी प्राचार्य शिवाजीराव भोसले असेल त्यांच्या काळामध्ये सुद्धा अनेक मुलं मुली आपल्या बारामतीवर सुद्धा इथं शिकायला येत होती. अगदी बाहेर सुद्धा जे इतर तालुक्यात सुद्धा मुलं येत होती, इंग्लिश चांगला माहिती आहे. आणि त्यामुळं ह्या संस्थेची परंपरा ही उज्ज्वल परंपरा आज संजीव राजे साहेबांच्या नेतृत्वाखाली, पेटवच्या नेतृत्वाखाली माझा महाराज साहेब असेल महाराज साहेब उत्तमपणे चालू आहे. आणि या संस्थेमध्ये नोकरीला आपण इथं आल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं किंवा म्हणजे मनामध्ये वाटतं असतं की आपण सुद्धा एक दिवस म्हणजे हायस्कूलचा प्राचार्य किंवा म्हणजे कॉलेजचं प्राचार्य झालं पाहिजे, अशी भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असल्या राहणार नाही असा मला विश्वास आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं अहिवळे सरांचं फार मोठं भाग्य आहे, त्यांना इथं मधुर हायस्कूलमध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांनी निश्चितपणे या संस्थेमध्ये काही त्याला अनुभव जो काही कालावधी मिळाला त्या कालावधीमध्ये अतिशय चांगलं काम करून दाखवलं आणि स्वतःचं वेगळं पण दाखवलं. श्री प्रत्येकाचं वेगळं वेगळं कौशल्य असतं आणि त्यामध्ये त्यांनी वेगळं पण त्यांनी करून दाखवलं. म्हणून खऱ्या अर्थानं निश्चितपणे अहिवळे सरांनी ही आपल्या संस्थेची परंपरा फार मोठ्या म्हणजे मोठ्या हिमतीने जपली, म्हणून मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आता निकम सरांनी आता त्यांना उल्लेख केला की शेवटी आपल्या संस्थेची परंपरा आहे की ज्यांना ज्यांना वेळ शक्य आहे आणि ज्यांनी चांगलं काम करायची इच्छा आहे अजूनही, तसं त्यांचं आता काय प्रकृती अजून काय एकदम ठणठणीत आहे, तर मग अजूनही ते बरे व्यवस्थित काम करू शकतील. त्यामुळं अजूनही त्यांनी या संस्थेसाठी योगदान द्यावं आणि असंच त्यांचं ज्ञानदानाचं कार्य हे शाळेमध्ये जरी संपलं असेल तरी सुद्धा समाजामध्ये तसं त्यांचं कार्य हे ते ठेवावं अशी मी आपल्या सर्वांना अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यासाठी त्यांना त्यांच्या कुटुंबाला, त्यांना स्वतःला, त्यांची विविध पत्नी असतील, त्यांच्या आई झालं परंतु त्यांचे वडील असतील, त्यांचे भाऊ असतील, त्या सर्व कुटुंबाला निरोगी आयुष्य, दीर्घायुष्य लाभावं अशी ईश्वरी प्रार्थना करतो. आणि यासाठी त्यांना म्हणजे माझ्याकडून सुद्धा शुभेच्छा व्यक्त करतो. आदरणीय महाराजसाहेब असतील, बाबा यांच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमासाठी मला इथं बोलवल्याबद्दल आयोजकांचा मनापासून आभार मानतो, थांबतो.
धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.